स्वर्गात परमेश्वराला गौरव आणि पृथ्वीवर सज्जनांना शांती हे शब्द आज संपूर्ण जगभर निनादत राहणार आहेत. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ती आणि तो दोघे बालपणापासून एकत्र वाढलेले, शाळा एकच, कॉलेज एकच आणि नंतर नोकरी मिळाली ती देखील एकाच मल्टीनॅशनल कंपनीमध्ये. एक दिवस ऑफिसमधून त्यांची ट्रिप गेली होती. त्याने धीर करून तिला मागणी घातली. ती त्याच्याकडे विस्फारलेल्या डोळ्यांनी पाहत राहिली. आत्तापर्यंत तिने त्याच्याकडे आपला बालमित्र म्हणून पाहिलेलं, आता असं अचानक त्याच्याकडे प्रियकर म्हणून कसं पाहायचं? ती पुरती गोंधळून गेली. तिने स्वतःला सावरत म्हटले, मला थोडासा वेळ दे. महिना गेला, वर्ष गेलं, काळ उलटला. तो तिच्या होकाराची वाट पाहतच राहिला आणि शेवटी एक दिवस कोरोनाचा त्याच्यावरती हल्ला झाला. तो अतिशय मरणाशी झुंज देणाऱ्या अवस्थेमध्ये होता. कोणीतरी तिच्या कानात कुजबुजलं, जा, पीपीटी कॅट किट घाल, त्याला भेटून ये, त्याला तुझा होकार कळव, कदाचित त्या होकारमुळे काहीतरी होण्याची शक्यता आहे. पडत्या फळाची आज्ञा म्हणून ती हॉस्पिटलमध्ये गेली. तो अक्षरशः अस्थिपंजर झालेल्या माणसासारखा दिसत होता. तरी देखील डोळ्यामध्ये कुठेतरी थोडंसं तेज उरलेलं. तिच्याकडे आशाळभूत नजरेने पाहत होता आणि अचानक तिने त्याला खुणावलं, मी तुझीच आहे, मी तुला होकार देत आहे. जादुई कांडी फिरावी त्याप्रमाणे त्याच्या चेहऱ्यावरचे हाव बदलले. त्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळंच तेज विलसू लागलं. दिवस उलटून गेले, आठवडे उलटून गेले, त्याच्या प्रकृतीमध्ये भयंकर सुधारणा दिसू लागली. तिथून तो परतला, व्यवस्थितपणे चार चौघांसारखा हिंडू फिरू लागला. दोघांची सोयरीक झाली. आज त्या कुटुंबामध्ये अक्षरशः देवदूताने गायलेले शब्द निनादत आहेत, स्वर्गात परमेश्वराला गौरव आणि पृथ्वीवर सज्जनांना शांती. आज संपूर्ण जगभर ख्रिसमसचा महासोहळा मोठ्या थाटामाटात साजरा केला जात आहे. परमेश्वराने मानवाला दिलेली हाक आणि मानवाने त्या हाकेला दिलेला होकार ह्याचाच तो जणू अनुपम असा सोहळा. थेट आदाम एवेच्या काळापासून योसेफ मरियेच्या काळापर्यंत परमेश्वर माणसाला साद घालीत होता. दुर्दैवाने त्याला मानवाकडून हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी परमेश्वराने स्वतःच मानव होण्याचा निर्णय घेतला. मात्र हाच निर्णय प्रत्यक्षात उतरविण्यासाठी त्याला मानवाकडून सहकार्याची अपेक्षा होती. ते सहकार्य त्याला जेव्हा मिळाले तेव्हा सुरू झाला एक प्रवास, प्रेमाचा, शांतीचा, आनंदाचा आणि गौरवाचा. आगमन काळातील चार आठवड्यांच्या आध्यात्मिक पूर्वतयारीनंतर आजपासून आपण नाताळच्या आनंददायी काळात प्रवेश करीत आहोत. आज सुरू होणारा हा येशूच्या हा काळ येशूच्या बाप्तिस्म्याच्या सणापर्यंत सुरू राहतो. ह्या काळात आपल्याला चार वेगवेगळ्या प्रकारच्या व्यक्ती भेटत असतात. त्यांच्या एकूण चार जोड्या आज आपण आजच्या ह्या सोहळ्याच्या निमित्ताने चिंतनासाठी घेणार आहोत. पहिली जोडी आहे मरिया आणि योसेफ. गोंधळलेल्या मनस्थितीमध्ये परमेश्वराला होकार कसा द्यायचा त्याचं जणू काही मूर्तिमंत असं प्रतीक. घटना आहे नाझरेत गावातील चौदा पंधरा वर्षांच्या किशोरवयीन मुलीची. मरिया तिचे नाव. योसेफ नावाच्या सुताराबरोबर तिची सोयरीक झालेली. लग्नाचे पडघम वाजू लागलेले. तोच अचानक स्वर्गीय देवदूताने तिला एक निरोप आणला. त्या निरोपाला तिने होकार द्यावा म्हणून देवदूत थांबलेला. स्वर्गातील देवपिता देखील तिच्या होकाराची वाट पाहत असावा. संत बर्नडच्या भाषेत म्हणायचे तर सारे जग जीवाचे कान करून तिचा होकार ऐकण्यासाठी आतुरलेला. तिच्याही मनाचा गोंधळ उडालेला. हे कसं शक्य होईल असा प्रश्न तिलाही भेडसावत असलेला. देवदूताने प्रकट केलेल्या दैवी योजनेत तिला तिच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली. पहा, मी प्रभूची दासी आहे. ह्या तिच्या उत्तराने आनंदित झालेला देवदूत परमेश्वराकडे स्वर्गात निघून गेला. मरियेच्या त्या एका होकारात अखिल जगाचं तारण दडलेलं होतं. मात्र हा तारणाचा इतिहास जितका अद्भुत तितकाच तो क्लेशदायी आणि यातनामय होता. योसेफाच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्याच्या प्रश्नाचे उत्तर पृथ्वीवरील कोणताही मनुष्य देऊ शकला नसता. त्या नीतिमान माणसाच्या मनात आपली सोयरीक मोडून टाकण्याचे विचार घोळू लागले. तात्कालीन सामाजिक आणि नैतिक विचारसरणीला ते धरूनच होते. त्याने लग्नाला नकार दिला असता तरी समाजाने आणि धर्माने त्याला डोक्यावर घेतले असते. परंतु प्रतिकूल परिस्थितीत परमेश्वराच्या योजनेला होकार देणे केवळ मानवी बुद्धीला शक्य नसते. पुन्हा एकदा परमेश्वराचा दूत स्वप्नात दर्शन देऊन त्याला देवाची योजना समजून सांगतो. तो मरियेच्या चा स्वीकार करतो. योसेफाचे झोपेतून जागे होणे म्हणजे आता दैवी प्रकटीकरणाच्या नवीन पातळीवर जीवन जगण्यासारखे होते.
मरिया आणि योसेफ ह्यांनी परमेश्वराच्या योजनेला दिलेल्या होकारात आजच्या नाताळच्या सणाचं गुपित दडलेलं आहे. आपण प्रतिकूल परिस्थितीत केवळ बुद्धीच्या पातळीवर राहून दैवी योजनेला नकार देतो की देवाच्या कृपेवर विसंबून राहून त्या योजनेला होकार देतो, असा प्रश्न विचारण्याचा आजचा दिवस. परिस्थिती अनुकूल असो की प्रतिकूल असो, जेव्हा आपण केवळ मानवी बुद्धीपेक्षा दैवी कृपेवर विसंबून राहायला लागू आणि देवाच्या योजनेला होकार देऊ, तेव्हा आपल्याही जीवनात नाताळचं संगीत घुमू लागेल. स्वर्गात परमेश्वराला गौरव आणि पृथ्वीवर सज्जनांना शांती. योसेफ आणि मरिया यांनी प्रतिकूल परिस्थितीत देवाच्या योजनेला होकार दिला म्हणून सर्व काही आलबेल झाले असे नाही. उलट परिस्थिती अधिकच गंभीर बनत गेली. कैसूर औगुस्त ह्यांनी केलेली नावनिशीची घोषणा, बेथलेमपर्यंतचा खडतर प्रवास, कुडकुडत्या थंडीत गायीच्या गोठ्याचा घ्यावा लागलेला आसरा, ह्या अडचणी योसेफ मरियेने आनंदाने झेलल्या. कारण प्रत्येक गोष्टीत देवाच्या इच्छेला होकार देण्याचं त्यांनी ठरवलेलं होतं. त्यामुळे त्या इच्छेनुसार वागण्याची कृपा देखील त्यांना पावलोपावली मिळत गेली. दुसरी जोडी आहे देवदूत आणि मेंढपाळ. घाबरलेल्या मनस्थितीमध्ये होकार कसा द्यायचा ते दर्शविणारे देवदूत. बेथलेम येथील गायीच्या गोठ्यात येशू बाळाचा जन्म झाल्यानंतर आपल्याला आता दुसरी जोडी भेटते, देवदूत आणि मेंढपाळ. त्या रानात थंडीमुळे शेकोटीभोवती शेकत आपल्या मेंढरांची राखण करणारे मेंढपाळ दिव्यदूताच्या निरोपाने आणि त्यांनी गायलेल्या पहिल्या क्रिसमस कॅरलने हरखून गेले. त्यांनी एकमेकांबरोबर चर्चा केली आणि बेथलेहमच्या गोठ्याकडे जाण्याचा निर्णय घेतला. अग्नीची ऊब, आपला व्यवसाय किंवा रात्रीची वेळ, चोरा चिलटांची भीती त्यांच्या ह्या होकाराच्या आड येऊ शकली नाही, कारण निरोप स्वर्गीय होता. तो कोणा सोम्या गोम्याने दिलेला नव्हता. शिवाय निर्णय सामुदायिक होता. तो कोणा एका दोघांच्या सांगण्यावरून घेण्यात आलेला नव्हता. ऐहिक सुखाची शेकोटी सोडून ते बेथलेमच्या गोठ्यात भर मध्यरात्री झळकत असलेल्या जगाच्या प्रकाशाकडे धावत गेले. त्यांनी देवदूताच्या संदेशाला दिलेला होकार आनंदाची लाट घेऊन आला. ते स्वतः हर्षभरित झाले आणि त्यांच्या सांगण्यावरून ऐकणारे सर्वजण आश्चर्याने थक्क झाले. परमेश्वराच्या हाकेला होकार द्यायचा तर जागतिक, शारीरिक, भौतिक सुखाची शेकोटी सोडून देण्याची गरज असते.
एकत्र निर्णय घ्यावा लागतो. सहप्रवासाची कार्यपद्धती पोप महोदयांनी आपल्यासमोर उघड केलेली आहे. त्यानुसार एकत्रितपणे प्रवास करायचा असतो. आपल्याला झालेले प्रकटीकरण आणि मिळणारा आनंद इतरांना द्यायचा असतो. तेव्हाच त्या मेंढपाळांप्रमाणे आपल्यालाही देवदूतांचे कर्णमधुर संगीत आत्तासुद्धा ऐकू येऊ शकते. स्वर्गात परमेश्वराला गौरव आणि पृथ्वीवर सज्जनांना शांती. तिसरी व्यक्ती आहेत तीन राजे आणि हेरोद राजा. वाट चुकलेल्या परिस्थितीत स्वच्छ मनाने देवाची इच्छा जाणून घेणं कसं शक्य असतं ते दर्शविणारे ते तीन राजे. ख्रिसमस काळात हमखास ज्यांची चर्चा केली जाते ते म्हणजे गायीच्या गोठ्यात दिसणारे तीन राजे आणि त्या गोठ्याच्या वर झळकत असलेला तेजस्वी तारा. पूर्वीच्या चांदण्यात एक अनोखा तारा उगवल्याने तीन राजांनी, त्या मागी लोकांनी, खगोलशास्त्रज्ञांनी पाहिलं, सोने, ऊद आणि गंधरस ही दाने सोबत घेतली आणि ते प्रवासाला निघाले. एक नवा राजा जन्मल्याचं प्रकटीकरण त्यांना करण्यात आलेलं होतं. त्यानुसार ते हेरोद राजाच्या राजवाड्यात गेले. मात्र हेरोद आणि त्याच्याबरोबर सारे येरुशलेमवासीय हे सगळं ऐकून घाबरून गेले. मोठ्या उत्साहाच्या भरात त्यांनी बायबल उघडले. बेथलेमचा उल्लेख ऐकून त्या तीन राजांचा मार्ग निश्चित झाला. त्यांना तारा पुन्हा दिसू लागला. त्यांचा होकार उत्तरोत्तर फुलत गेला. येशू बाळाच्या दर्शनाने ते धन्य धन्य झाले. आता त्यांना ताऱ्याच्या प्रकाशाची गरज नव्हती. साक्षात जगाचा प्रकाश प्रभू येशू ख्रिस्त ह्याची ह्याने त्यांचे अवघे जीवन मार्ग उजळून काढलेले होते. संत योसेफाप्रमाणे त्यांनाही स्वप्नात देवाने सूचना दिली. त्यांनी आपला मार्ग बदलला. या उलट हेरोदाला ना दिसला तो ताऱ्याचा प्रकाश, ना कळला जगाचा तारक. हेरोद वाट चुकलेला नव्हता. त्याला सत्य ठाऊक होते, परंतु ते सत्य त्याला स्वीकारायचं नव्हतं. त्याच्यासाठी धर्मशास्त्र उघडण्यात आलं होतं. येशूचा जन्म बेथलेहममध्ये होणार आहे हे त्याला समजलेलं होतं. तरी देखील सत्य दाबून ठेवण्याचा त्याने प्रयत्न केला. बायबलचा शब्द त्याने मनावर घेतला असता तर आज आपल्या गायीच्या गोठ्यात तीन राजे नव्हे तर चार राजे दिसले असते. परंतु हेरोदाच्या कपटी आणि हिंसाचारी हृदयात शेवटपर्यंत काळोखच राहिला. त्यामुळे त्याने जगाचा प्रकाश असलेल्या ख्रिस्ताला ठार करण्याचा प्रयत्न केला.
परमेश्वराचे प्रकटीकरण निसर्गाद्वारे होऊ शकते हे त्या ताऱ्याच्या प्रतीकाद्वारे दाखवण्यात आलेलं आहे. लोकांकडे विस विचारपूस केल्यामुळे देखील परमेश्वराचे मार्ग स्वीकार स्वीकारायचे असतात हे आपल्याला त्या तीन राजांनी लोकांकडे केलेल्या चौकशीमधून दिसून येते. बायबलच्या शब्दांनी देखील परमेश्वराचं प्रकटीकरण दररोज आपल्याला होत असतं. ते स्वीकारण्यासाठी हृदयाचा शिंपला उघडा असावा लागतो. बायबलचा शब्द कालांतराने मोत्याचं रूप धारण करत असतो. जेव्हा आपण हे प्रकटीकरण मनापासून स्वीकारू, त्या तीन राजांप्रमाणे चिकाटीने येशू बाळाचा शोध घेत राहू, तेव्हा आपलाही जीवनपथ परमेश्वराच्या दिव्य तेजाने उजळू शकेल आणि देवदूतांचा सुमधुर असं गायन आपल्याही कानी पडेल. ग्लोरिया इन एक्सचेल्सिस देवो. स्वर्गात परमेश्वराला गौरव आणि पृथ्वीवर सज्जनांना शांती. शेवटचा शेवटची जोडी आहे योहान बाप्तिस्ता आणि येशू ख्रिस्त. नम्र वृत्तीने आपल्यापेक्षा दुसऱ्यांना मोठं कसं मानायचं त्याचा धडा देणारा संत योहान बाप्तिस्ता, लीन, नम्र, सौम्य, शुद्ध हृदयाचा प्रभू येशू ख्रिस्त. आज सुरू होणारा नाताळ हा काळ येशूच्या बाप्तिस्म्याच्या सणाने संपणार आहे. योहान बाप्तिस्ता आणि येशू ख्रिस्त हे दोघे नम्रतेचे मूर्तिमंत पुतळे भासावेत असे यार्देन नदी किनारी त्यांचं वागणं आहे. येशू स्वतः देव असूनही योहानाच्या बाप हातून बाप्तिस्मा घेणार आहे, तर योहान येशूला आपणापेक्षा समर्थ मानणार आहे. परमेश्वराच्या हाकेला मनापासून होकार देण्यासाठी अशी बाळकासारखी नम्र वृत्ती असावी लागते. म्हणूनच काय बेथलेमच्या नेटिव्हिटी बेसिलिकाचे दार हे खूप छोटं आहे, त्याच्यामध्ये प्रवेश करण्यासाठी अक्षरशः डोके लववावे लागते, मान वाकवावी लागते. ख्रिसमस हा आपण प्रभूला द्यावयाच्या होकाराचा सोहळा आहे. स्वतःच्या अक्कल हुशारीवर नव्हे तर दैवी कृपेवर विसंबून राहून, एकमेकांशी चर्चा करून, बायबलच्या शब्दावर विश्वास ठेवून नम्र वृत्तीने आपण जेव्हा देवाच्या योजनेला होकार देऊ तेव्हा आज दिगंतात घुमणारे शब्द आपल्याही कानी पडतील. स्वर्गात परमेश्वराला गौरव, पृथ्वीवर सज्जनांना शांती.